मी माझ्या राजकीय जीवनामध्ये ज्यावेळेस संजयजी लोणे यांच्याशी माझा संपर्क आला, नुकतंच माझं राजकीय अस्तित्वाला सुरुवात होत होती, त्यावेळेस मी बघितलं त्यांचं कार्य, त्यांची धडपड, शैक्षणिक असो, राजकीय असो, धार्मिक असो, प्रत्येक कार्य तळमळीनं करणं हे त्यांचं जे कार्य होतं, त्याच मार्गदर्शनावर आम्ही शाळेचं या ठिकाणी जे शाळा निर्माण झाली त्याच्या पायाभरणीचा कळस करण्याचं काम संजयरावजी लोणे यांच्या हातून होत आहे, झालं आणि तेच काम आपण करत आहात. त्याबद्दल मी पूर्ण आपल्या लोणे परिवारांना या ठिकाणी त्यासाठी आपल्याला बळ देऊ एवढंच या ठिकाणी सदिच्छा देतो आणि आपण आमचा सन्मान केलात त्याबद्दल लोणे परिवारांचा या ठिकाणी ऋणी आहे. आणि सर्व चिल्ल्या पिल्लांना मी या ठिकाणी असं सांगेल, आता स्पर्धेचं बक्षीस आपल्याला मिळालं, स्पर्धेमध्ये आपण राहणं हे खूप महत्त्वाचं आहे. स्पर्धा करणं आणि स्पर्धेमध्ये टिकणं ही काळाची गरज आहे. ती काळाची गरज ओळखून आपण त्या स्पर्धेमध्ये भाग घ्यावा एवढंच या प्रसंगी सांगतो. बोलण्याची संधी दिलात त्याबद्दल सर्व सर्वांचे या ठिकाणी धन्यवाद करून थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र.